श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये पैसे कमवण्याचे काही उपाय पाहणार आहोत किंवा काही टिप्स पाहणार आहोत. सकाळी उठल्यानंतर तुमचा पलंग व्यवस्थित करा. अन्न खाल्ल्यानंतर म्हणजे जेवल्यानंतर ताटामध्ये हात धुवू नका. कपडे काढून उलटे ठेवू नका. कधी पण मंदिरात जाताना रिकाम्या हाताने जाऊ नका. पूजेनंतर जो आसन आपण घेतला होता तो व्यवस्थित वरती उचलून ठेवावे. अमावस्या, एकादशी, मंगळवार, गुरुवार आणि शनिवारी केस किंवा नखे कापू नका. दक्षिणेकडे पाय ठेवून झोपू नका. दक्षिण दिशेला तोंड करून पूजेसारखे शुभ कार्य करू नका. घराच्या दारात उभे राहून कोणताही व्यवहार किंवा संभाषण करू नका. चप्पल व शूज इकडे तिकडे विखुरलेले ठेवू नका. या गोष्टी खूप साध्या आहेत. जीवनामध्ये जगताना ह्या क्षुल्लक गोष्टी आपल्याकडून होतात, ह्या चुका होतात, त्या आपण सुधारू शकतो. अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये पैसे कमवण्यासाठी काही गोष्टी पाहिल्या, त्या आपण टाळायला पाहिजेत. अशा प्रकारचे रोज नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.